हाय व्ह्युअर्स, ही आवळा घेतलेले आहेत आपण आणि आवळा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता यांना वाफवून घेऊया आपण. पातेलं ठेवलेलं आहे, त्यावर एक जाळीने हे आवळा ठेवून घ्यायचे आहे. मसाले तयार करून घेऊया. मोहरी, मीठ, मेथी, बडीसोप, जिरं, लवंग अशा प्रकारे आपल्याला एकीकडे आता बघूया, उघडून बघूया. हे बघा, मोकळे मोकळे झालेले आहेत आवळा आणि हा आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. आता मिक्सरमधून हा मसाला आहे अशा प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे दरदरीत. आणि आवळा तुरट असल्यामुळे हे आपण गूळ घेतलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे आवळा थंड झाल्यानंतर मोकळी होतात वाफवलेली हा आवळं आणि त्यातली बी अशी काढून टाकायची आणि एक एक फोडी मोकळी मोकळी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मोकळं करून घ्यायचे आहे आणि काढून टाकायची बी. आता एकीकडे मी पातेलं कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण मोहरी टाकून घेऊया. हे थोडं जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडी मिरची टाकायची आहे आणि हा वाटलेला आपण पावडर केलेला मसाला त्यात टाकूया. आता हे मसाले हळद, मीठ आणि धणा पावडर हे आपण हे त्यात टाकून घेऊया. तिखट वगैरे टाकून अशा प्रकारे आपल्याला खार बनवून घ्यायचा आहे. आता हा आपला खार तयार झाला. आता गूळ वितळून घेऊया. हा गूळ वितळून घ्यायचा आहे. त्या आवळ्यामध्ये तुरटपणा असल्यामुळे आपल्याला गूळ टाकायचा आहे थोडा. तर हे बघा, असं गूळ आपल्याला त्यात आटवून घ्यायचं आहे, पूर्ण सोकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे खार आहे, हे थंड झालं आहे. बघा, आपलं खार एकदम छान तयार झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला खार बनवून घ्यायचा आहे आणि कँडीवर ओतून घ्यायचं आहे, या फोड्यांवर ओतून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा मुरब्बा करत एका बॉटलमध्ये, बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. तर बघा, मस्त आपला खार पण तयार झाला आहे आणि आवळ्याच्या फोडीही छान तयार झालेल्या आहेत. आता थंड झाल्यावर आपण एका बरणीमध्ये भरून ठेवूया. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला बरणीमध्ये थंड झाल्यानंतर भरून ठेवायचं आहे. तर हे बघा, किती छान आहे आणि वासही खूप सुंदर सुटला आहे. तर हे मुरल्यानंतर इतकं सुंदर लागतं, खूपच छान. आता बघा, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.